Hello everyone, welcome to my channel. आज मी तुम्हाला असे काही वाक्य सांगणार आहे. आपण सगळ्यांनी दिवाळी खूप आनंदात साजरी केली आहे आणि या दिवाळीनंतर आपण दिवाळीत काय काय केलं, हे इंग्लिशमध्ये कसं बोलायचं, हे सगळं याबद्दल मी काही वाक्य तुम्हाला सांगणार आहे. अगदी छान, सोपी आणि एक अगदी सोपी असलेली आणि अशा छोट्या छोट्या वाक्यांमधूनच आपल्याला इंग्लिश बोलण्यामध्ये आपली ग्रोथ करायची आहे. जेव्हा आपण या वाक्यांची प्रॅक्टिस करू किंवा अशी वाक्य बोलायला सुरुवात करू, तेव्हाच आपल्याला कुठे काय बोलायचे आणि कुठे काय वापरायचे हे समजणार आहे. किंवा जे काही व्हिडिओज पडतात, साधी साधी छोटी छोटी वाक्य असतात, ती नक्की तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये बोलायला सुरुवात करा. तुमच्या स्पोकन इंग्लिशमध्ये किंवा इंग्लिश बोलण्यामध्ये नक्कीच सुधारणा झालेली तुम्हाला बघायला भेटेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. I really enjoy my Diwali holidays. मी माझ्या दिवाळीच्या सुट्ट्या खूप एन्जॉय केल्या. We visited our relatives and friends. आम्ही नातेवाईक आणि मित्रमैत्रिणींना सुद्धा भेटलो. The house still smells like diyas and sweets. घरात अजूनही फराळाचा आणि दिव्यांचा सुगंध आहे. I ate too many sweets this Diwali. मी या दिवाळीत खूप गोड खाल्ले. Now it's time to get back to work. आता पुन्हा कामाला लागण्याची वेळ झाली. The festival was full of lights and happiness. हा सण किंवा हा दिवाळीचा सण खूप आनंद आणि प्रकाशाने भरलेला होता. I click so many photos during Diwali. मी या दिवाळीत खूप सारे फोटो काढले. We decorated our house is beautifully. आम्ही आमचं घर खूप सुंदर असं सजवलं होतं. I met many old friends during the Diwali. मी या दिवाळीच्या सणाच्या काळात किंवा या दिवाळीच्या काळात मी खूप साऱ्या जुन्या मैत्रिणींना भेटले किंवा जुन्या मैत्रिणी मला भेटल्या. I am feeling refresh after the holidays. आता या सुट्टीनंतर मला एकदम रिफ्रेश किंवा फ्रेश झाल्यासारखं वाटत आहे. So let's start this new week with new energy. चला, हा नवीन आठवडा नवीन ऊर्जेने सुरू करूया. May the lights of Diwali stay in our heart forever. या दिवाळीचा प्रकाश आपल्या मनात कायम राहो. तुम्हाला ही वाक्य कशी वाटली? अशीच जर आणखी काही वाक्य ऐकायची असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.